सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 81 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आपल्या चॅनलवरती मी पोस्टसुद्धा करत असते आणि व्हिडिओ येणार आहे की नाही हे तुम्हाला त्यात कळेल. जो काही प्रॉब्लेम असतो मी त्यात लिहिलेला असतो, त्यामुळे पोस्ट पाहत चला. अर्जुन तन्वीला कंटिन्यू खूप डीप आणि हार्ड किस करत होता, खूपच पॅशनेटली आणि फोर्सली. आता तिचा आणि त्याचा दोघांचे श्वास एकमेकात अडकले होते. नाजूक तन्वी, तिचा तर जीव जायची वेळ आली होती. आज हा असा का वागतोय? इतका हार्ड किस का करत आहे हा? आजचा त्याचा आवेग नेहमीप्रमाणे नव्हता. तो कितीही हायली किस करत असला तरी ती नाजूक आहे हे तो विसरत नव्हता. पण आज मात्र त्याला याचा विसर पडला होता. का हनीमूनचं नाव घेतलं आणि इतका फोर्स आला यांच्यात. ओ गॉड, मग हनीमूनला गेल्यावर काय होईल माझं? तिथलं वातावरण तर या रूमपेक्षा कितीतरी जास्त पटीने रोमॅन्टिक असणार, मग माझं काय होईल? या विचारानेच तिला घाम फुटत होता. पण आता काय करू, याला कसा थांबवू? तन्वी विचार करत होती आणि तिने जोर लावून त्याला दूर ढकललं आणि ती तक्रारीच्या सुरात म्हणाली, Arjun baby, what is this? जरा हळू ना, माझा ओठ दुखतोय. किती रॅश किस करतोस तू? मी असं केलं तर चालेल तुला? आणि अर्जुन सर तिचा नाजूक गुलाबी रक्ताळलेला ओठ पाहून थोडे ओशाळले. तिचे ओठ पांढरे पडले होते, जणू त्यानं त्या गुलाबी ओठांना चोखून चोखून त्यातला पूर्ण रंग ओढून पिऊन घेतला होता. आणि अर्जुन लगेच तिला जवळ ओढून घेत म्हणाला, सॉरी स्वीटहार्ट, आता हळूहळू करतो हा किस. आणि ती आता लाडात म्हणाली, नो प्लीज, आता नाही हा, नाव लिहू मी, मला सोड. असं म्हणून ती जायला निघाली. नाही म्हटलं तरी ती थोडी चिडली होती. तिला अशी जबरदस्ती केली की नव्हतं आवडत. ती सुद्धा रोमॅन्टिक आहेच की. तिनं त्याला नकार नव्हताच दिला आणि आताही नसता दिला. मग तरीही तो कधी रोमॅन्स न केल्यासारखा हावरटासारखा करत होता, तिचा विचार न करता. आणि अर्जुन पुन्हा तिला जवळ घेत तिच्या ओठांवर पुन्हा हळूच किस करत एक फुंकर घालून तिच्या मानेवर खोल गळ्यावर किस करत म्हणाला, तनू बेबी, नको ना जाऊ अशी, करू दे ना आत्ताच, नको थांबवू मला प्लीज. आणि ती म्हणाली, ओके, पण आज तुला असं काय झालंय? आपण रोजच तर एकरूप होत असतो ना, तसंच आजही होणार होते मी तुझ्याशी एकरूप, मग जरा धीर धर ना. आणि अर्जुन म्हणाला, तोच तर नाही ना धरवट डिअर, मला आज खूप खूप लव करायचं आहे. असं म्हणून त्यानं तिच्या गालाचा किस घेतला. आणि ती म्हणाली, का आज काय असं झालंय जो तू इतका जास्त रोमॅन्टिक मूडमध्ये आला आहेस? आणि तो म्हणाला, आता हे कुणालचं गिफ्ट पाहिलं आणि मी झालो रोमॅन्टिक, आणि तूही हो, नाहीतर नंतर पश्चाताप करशील हां. आणि तिला तर काहीच समजत नव्हतं. तिने त्याला पुन्हा दूर ढकलण्याचा प्रयत्न केला आणि आता तो थोड्या कोरड्या आवाजात म्हणाला, तनू मला करू दे ना बेबी.
हा या बेडरूममधला शेवटचा रोमॅन्स आहे. यानंतर डायरेक्ट हनीमूनलाच मी तुला हात लावणार. तोपर्यंत तू कितीही म्हणालीस तरी मी तुला हात लावणार नाही. So please be cooperative. आणि त्यानं तिला पुन्हा भिंतीसोबत दाबली. तरीही ती त्याला मागे ढकलतच होती आणि अर्जुनने तिच्या ड्रेसची चेन ओढली. तशी ती अख्खीच्या अख्खी त्याच्यासमोर विवस्त्र उभी होती आणि त्याने त्याचेही कपडे काढले आणि त्याने तिला तसंच एक अलिंगन दिलं आणि घट्ट मिठीत तशीच उभी उचलून घेतली. आणि ती आता टिप टू टॉप, ती सुद्धा पायाच्या नखापासून ते डोक्यापर्यंत शहारली आणि त्याच्या कातील डोळ्यात विरघळून गेली. मग तिनंही त्याला मिठी मारली, कारण हनीमूनला अजून 8 दिवस राहिले होते. तोपर्यंत तो जवळ असूनही विरह सहन करावा लागणार होता, कारण त्यानं तसं ठरवलं होतं आणि त्यानं ठरवलं की ठरवलं, त्यात तो बदल करणार नाही हे तिला माहीत होतं. आणि आता 8 दिवस त्याचा विरह तो जवळ असूनही सहन करावा लागणार म्हणून अर्जुन सरांच्या मनात कधी काय येईल काही सांगता येत नाही. आता हा एक नवीनच प्रयोग ते करणार आहेत, विरहाचा आणि मग मिलनाचा. आणि आता तिनं त्याला विरोध करायचं सोडून दिलं. त्याच्या किसला खूप फोर्सली प्रतिसाद देऊ लागली. तिनेही त्याच्या छातीवर मानेवर किस केला आणि खूप आवेगाने लव बाईटसुद्धा करत होती. मग त्यानं तिला अलगद मिठीत उचलली, बेडवर ठेवली आणि तो तिच्यापासून थोडा दूर झाला. तसा तन्वीने त्याला अंगावर चोडून घेतला आणि फार मादक आणि गोड आवाजात म्हणाली, नो जानू, आता नको दूर राहू माझ्यापासून एकही क्षण. असं म्हणून पुन्हा त्याच्या तोंडात तोंड घातलं. आता अर्जुन तिला सर्व शरीरभर किस करत होता आणि ती खूप उत्तेजित झाली होती. त्याने त्याचे ओठ तिच्या पोटावर अलगद टेकवले. तसं तिनं तिचं शरीर वळवून तिची गोरी पाठ त्याच्याकडे फिरवली आणि त्याने तिच्या नाजूक मुलायम गोऱ्या गोऱ्या पाठीवर हळूवार त्याचे ओठ टेकवले. तशी ती थरथरली. मग अर्जुन तसाच पाठीमागून सर्वांगभर तिला किस करू लागला आणि आता तिला राहावेना. ती सरळ झाली आणि पुन्हा त्याला अंगावर ओढून घेत त्याच्या कानात खूप मादक आवाजात हळूच म्हणाली, जानू, now I can't wait, I want you. Arjun, मी आता नाही राहू शकत, मी नाही वाट पाहू शकत, मला तू पाहिजेस. आणि तो गालात खूप गोड विलोभनीय हसला आणि त्यानं तिला तृप्त केले. दोघेही काळोखाला साक्षी मानून पुन्हा एकदा एकरूप झाले आणि एकमेकांना मिठीत सामावून घेत झोपी गेले. मग सकाळी सकाळी ती त्याच्या मिठीत होती आणि तिला आठवलं की काल तो हसत होता आणि ती म्हणाली, अर्जुन, काल ऑफिसमधून आल्यावर तू का हसत होता? आणि तो म्हणाला, अगं ऑफिसमध्ये काल गॉसिप चाललं होतं. आणि तिनं काहीही न कळून विचारलं, कसलं गॉसिप? आणि अर्जुन म्हणाला, मी तुझी कालची चिठ्ठी वाचून खूप हसलो ना, आणि ते पाहून असं म्हणत त्यानं तिला सगळं सांगितलं. आणि बेबीच्या उल्लेखाने तन्वी खूप लाजायला लागली. ती त्याला तशीच समांतर चिकटली आणि त्याच्या छातीत तोंड खुपसून हसायला लागली. आणि तिला असं लाजून हसताना पाहून अर्जुन म्हणाला, हे हॅलो, तू काय लाजतेस ग एवढी? मी आत्ताच नाही हं आपल्या दोघात तिसरं आणणार.
तू लगेच स्वप्न पाहायला लागू नकोस बेबीची. आणि ती मान वर करून म्हणाली, का का नको पाहू मी स्वप्न? सगळेच कपल पाहतात ना असे ड्रीम्स. मग अर्जुन चकित होऊन म्हणाला, तनू, are you serious? तुला इतक्यात हवंय baby? Are you ready for this? तू तयार आहेस यासाठी? आणि ती हसून म्हणाली, why not? मग अर्जुन म्हणाला, मला माहीत आहे की तुला का हवंय आत्ताच बेबी. तुला मला अवॉइड करायचं आहे ना? माझा तुला कंटाळा आला आहे हो ना, म्हणून तुला बेबी हवंय. Am I right? बरोबर आहे ना माझं? आणि ती त्याला फटका मारत म्हणाली, शटअप अर्जुन, असं काहीही नाही, okay? And you know very well, तुलाही ते चांगलंच माहीत आहे. मी आत्ताच बाळ पाहिजे असं म्हणाले का तरी? नाही ना? अरे पण कधी तर होणारच ना बाळ. आणि मग अर्जुन सर आणखीन तिला घट्ट मिठी मारत जवळ, खूप जवळ घेत म्हणाले, स्वीट हार्ट, ते होईल तेव्हा होईल गं, पण सध्या मीच तुझं बेबी आहे, मग कर ना माझंच लाड हवे तेवढे. असं म्हणून त्यानं त्याचं तोंड तिच्यासमोर केलं आणि तन्वी त्याचा गाल ओढत म्हणाली, तू तर आहेसच माझा सगळ्यात मोठं खट्याळ नॉटी बेबी. आणि अर्जुन म्हणाला, पण तनू डार्लिंग, मी तुझं लव नाही शेअर करू शकत, मला खूप जलस फील होतं तू कोणासोबतही लव केलंस तर. आणि ती आश्चर्याने म्हणाली, वेडा आहेस का अर्जुन? अरे बेबीच्या येण्यामुळे तर मॉम अँड डॅडमधलं प्रेम आणखीन जास्त वाढतं. आणि अर्जुन म्हणाला, I know baby, पण तू मला सोडून त्याच्याकडे जास्त लक्ष देशील ना, त्याचं काय? तोच तुझं सगळं अटेन्शन घेईल. आणि तन्वी म्हणाली, आता हे तर कधीतरी होईलच अर्जुन, आपल्या दोघांनाही एकमेकांवरचं प्रेम शेअर करावं लागणारच ना आता, आणि तूही करणारच बेबीवर प्रेम, मग मी सुद्धा असंच म्हणू का? आता तन्वी मॅडम टीट फॉर टॅट करायला लागल्या हे त्याच्या लक्षात आलं आणि आणखीन तिला पकवण्यापेक्षा <laughs> विषय टाळत म्हणाला, ते जेव्हाचं तेव्हा बघू गं, असं म्हणून तिच्या मानेवर किस केला आणि म्हणाला, पण तू काल काय म्हणत होतीस डायनिंग टेबलवर? आणि तन्वी म्हणाली, अरे हेच की रिया आणि कुणालच्या लग्नाचं, आता आपल्यालाच लीड घेऊन करावं लागणार ना. आणि तो म्हणाला, ओके डार्लिंग, आपणच करूया सगळं, but now my priority is our honeymoon and let me focus on it, असं तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. सध्या आपण आपल्या हनीमूनवर लक्ष देऊया, एवढा हनीमून झाला ना की मग कुणालच्या लग्नाची तयारी करूया. आणि त्याचं हनीमून प्रेम पाहून ती लाजून हसली. मग अर्जुन म्हणाला, आता आमच्या सालेसाहेबांनी इतकं सुंदर गिफ्ट दिलं आहे म्हटल्यावर मलाही त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजेच की, हो ना डिअर? आणि तन्वी येस असं म्हणून शांत झाली. आणि तो तिला हलवत म्हणाला, तुला आणखीन काही बोलायचं आहे का? Come on baby, speak up, बोल ना, पटकन बोल बरं, पुन्हा वेळ मिळत नाही आपल्याला, काय असेल ते आत्ताच बोल. आणि ती म्हणाली, अर्जुन, रियाच्या डोळ्यात पाहून मला काहीतरी आठवलं रे.
म्हणजे आठवलं असं नाही, पण तिचे डोळे कुठेतरी पाहिलेत असं मला खूप आतून वाटलं. आणि ते ऐकून अर्जुन शॉक झाला आणि तिला म्हणाला, हो गं, मलासुद्धा असंच वाटलं. आणि त्या दिवशी मॉलमध्ये मला रियाच धडकली होती आणि तिच्या डोळ्यात पाहून मला त्या दिवशीही आणि कुणालच्या घरीही तसंच वाटलं. पण मला वाटलं की एअरपोर्टवरती तिला पाहिली म्हणून असं वाटलं असेल, पण तुलाही असं वाटते म्हणजे स्ट्रेंज ना? आणि तन्वी म्हणाली, पण असं का वाटत असेल रे, तेही आपल्या दोघांनाच? आणि अर्जुन म्हणाला, असेल काहीतरी कनेक्शन, असं होतं कधी कधी. आणि तसंही डार्लिंग, तू जेव्हा मला टक्कर दिली तेव्हा तू माझ्या डोळ्यात पाहिलं आणि पहिल्यांदा बघितल्यावर तेव्हा तर मला असंच वाटलं होतं की तुझं आणि माझं 7 जन्मीचं नातं नक्की बनणार. तुलाही असंच वाटलं होतं ना गं? आणि ती लाजून हो म्हणाली. आणि मग त्याचं रात्रीचं बोलणं आठवत ती म्हणाली, अर्जुन तू रात्री काय म्हणालास, खरंच तू तसं करणार आहेस का? आणि अर्जुन म्हणाला, काय गं, काय म्हणालो मी रात्री? अरे हेच की आता तू मला हात लावणार नाहीस हनीमूनच्या अगोदर, या बेडरूममध्ये शेवटचा टच करतोय, आता डायरेक्ट हनीमूनलाच टच करशील, मग आता तू खरंच तसं करणार आहेस? तन्वी त्याच्यावर विश्वास न बसून म्हणाली. आणि अर्जुन म्हणाला, यस, एनी डाऊट? तुला शंका येते का? तुला माहीत आहे ना मी असं करू शकतो. आणि तन्वी म्हणाली, पण का का करशील असं तू? आणि अर्जुन तिच्या कानाजवळ तोंड नेत तिचा कान चावत हळूच मादक आवाजात म्हणाला, बेबी, दुरावा जितका जास्त तेवढीच हनीमूनची गंमत जास्त येईल ना आपल्याला. तशी ती थोडी लाजली आणि म्हणाली, तुझ्यात तेवढे पेशन्स आहेत ना अर्जुन? नाहीतर बघ हां, पुन्हा रात्रीचा सॉफ्ट टू सॉफ्ट रोमॅन्स करशील मला झोपवून. आणि अर्जुन खूप हसला आणि म्हणाला, no baby, I have to patience, मी माझ्यावर संयम ठेवूनच दाखवीन, I promise. आणि मग पुढे हळूच तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, तनू, मी तर माझं प्रॉमिस लक्षात ठेवेन, पण मला तुझ्यावर डाऊट आहे. आणि ती म्हणाली, का, माझ्यावर का शंका येते तुला? आणि अर्जुन म्हणाला, आता तुलाच जर धीर नाही निघाला आणि तूच जर मी अमेरिकेत असताना केलं तसं करून मला तुझ्या जाळ्यात अडकवून माझ्या अंगावर आलीस तर मात्र मी काही सांगू शकत नाही हां. शेवटी मीही यंग हँडसम बॉय आहे ना. आणि तू असं सेक्सी बोल्ड दृश्य मला दाखवलं आणि माझा नाईलाज झाला तर काय करू मी? आणि आता ती फार फार लाजायला लागली आणि तिला तिचा सगळा वेडेपणा आठवला आणि ती तिचं तोंड हसून ओंजळीत लपवत होती आणि तिचं ते लाजणं त्याला फार आवडत होतं. मग तो तिची आणखीन चेष्टा करत लाडात म्हणाला, पण तनू, तू अजूनही मला ते लाईव्ह नाही दाखवलं हां, मी वाट पाहतोय. माझ्या तर डोळ्यापुढून ते चित्र जातच नाही.
ती हॉट आयटम आठवली की तुझ्याजवळ येऊच वाटत नाही बघ. आणि तिनं फार लाजून त्याला एक रट्टा मारला आणि म्हणाली, नाव इनफ, पुरे आता. मी आयटम वाटते का तुला, नालायक कुठला? आता तूही बघ, मी सुद्धा तुला संयम ठेवून दाखवीन. मलाही संयम ठेवता येतो, बघितलं आहे ना तू लग्नानंतर? आणि अर्जुन हसून म्हणाला, हो बघितलं आहे ना मी तुझा संयम. रात्री गुपचूप माझ्या ब्लँकेटमध्ये घुसत होतीस घुशीसारखी, मी तुला झोपेत खुशीत घ्यावी म्हणून. तशी ती चिडली आणि म्हणाली, मी घुसकाय? मग माझ्या ब्लँकेटवर मुद्दाम पाणी कोणी ओतलं होतं आणि कपाटही लॉक केलं होतं दुसरं ब्लँकेट घेऊ नये म्हणून, कारण मी तुझ्या ब्लँकेटमध्ये यावं म्हणूनच ना. आणि पहाटे पहाटे किस कोणी केला होता मला, चोरटा कुठला? आणि अर्जुन म्हणाला, मी चोरटा का? तू बायको आहेस माझी, मी केव्हाही तुझा किस घेऊ शकतो. हा असा असं म्हणत त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि ती त्याला दूर ढकलत चिडून म्हणाली, बघ आताही चिटिंगच करतोस ना, चीटर कुठला. तू नाहीच राहू शकत माझ्याशिवाय, मी पैज लावून सांगते. आणि आता अर्जुन सर सुद्धा हट्टाला पेटले आणि म्हणाले, अच्छा जी, इतना गुरूर, स्वतःला काय समजतेस ग, मेनका की रंभा? आणि तन्वी तितकीच चिडून म्हणाली, तुझी बायको. आणि तू रे, तू स्वतःला कोण समजतो, सलमान खान की शाहरुख खान? आणि तोही म्हणाला, तुझा नवरा. झालं बाबा, आता कुठं यांची सकाळ सुरू झाली बरं का, नाहीतर त्या बेडरूमला सुद्धा या टॉम अँड जेरीची खट्टी मिठी तक्रार ऐकल्याशिवाय चुकल्या चकल्यासारखं वाटत असेल. आणि हे ऐकून तिलाही बरं वाटत असेल. किती मॅड आहेत ना हे दोघे, मांजर आणि बोक्यासारखे सतत एकमेकांना ओरबडत असतात. आणि मग अर्जुन म्हणाला, ओके let's see, मग आता बघूच किसमे कितना हे दम. आणि तूही बघितलं आहेसच की मी किती संयम ठेवू शकतो स्वतःवर. आणि तीही त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याला डॅशिंग लुक देत म्हणाली, okay let's see, I am ready, मी तयार आहे, मीही तुला माझ्यावर संयम ठेवूनच दाखवेन. असं म्हणून तिने त्याच्या पोटात एक जोरात गुद्दा मारला. तशी त्यानं तिच्या भोवतीची मिठी सैल केली आणि ती तिचा त्यानं रात्री काढलेला ड्रेस सोडू लागली. तो ड्रेस त्याच्या अंगाखाली अडकला होता आणि ती चिडून म्हणाली, सोड ना डफर, माझा ड्रेस कशाला टच करतोस? आणि मग तर अर्जुन सर आणखीनच आरामात त्या ड्रेसवर झोपून म्हणाले, पैज तुला टच नाही करायचा अशी आहे, तुझा ड्रेस चालेल मला. आणि ती म्हणाली, नाही अजिबात नाही. आणि अर्जुन म्हणाला, का गं, जलस फील होते का तुला? तू आत्ताच हरलीस की. मग ती म्हणाली, नाही मी का जलस होऊ, आता दे पटकन. आणि तो म्हणाला, नो, देणार नाही, हवा असेल तर मला ढकलून घे. मग ती चिडून म्हणाली, ओके फाईन, नको देऊ, आता तूच घालतो ड्रेस आणि जा ऑफिसला.
असं म्हणून ती पाय आपटत बाथरूममध्ये गेली आणि अर्जुन खूप खूप हसायला लागला आणि म्हणाला, let's see sweetheart, बघूच कोण किती संयमी आहे. एक तास तरी राखून दाखव माझ्याशिवाय, मग पुढचं बघू. असं म्हणून तो ड्रेस छातीशी कवटाळून तसाच झोपला.